नमस्कार, मी पुण्यावरून Sangita tiwari. महिला आयोग अध्यक्ष रुपाली ताई वन वन चाकणकर ताई पुन्हा एकदा बरळल्या. आणि बरळतात पण कुणाबद्दल? पवार साहेब, सुप्रिया ताई सुळे यांच्यावर. अगं माझे माय, तुला त्यांनी बनवलं. आज ज्या काय तुम्ही आहात ते तुम्हाला ताकद देणारे sharad pawar साहेब, तुम्हाला ताकद देणाऱ्या सुप्रियाताई सुळे, प्रत्येक ठिकाणी घेऊन जाणे, ओळख करून देणे, तुम्हाला स्टेज नाही, सुप्रियाताईंनीच तर तुम्हाला उभं केलं. आणि आज तुम्ही स्टेटमेंट करताय, ताईंच्या विरोधात करताय, महाविकास आघाडीमध्ये असे आहेत लोक, तसे आहेत लोक. अरे तुमच्याकडे बघा पहिलं ताई. अहो मग तुमच्यापेक्षा ते चित्रा वाघ चांगल्या की कमीत कमी जिथे भूमिका घ्यायची तिथे भूमिका मांडतात चित्रा वाघ. तुम्ही तर तोंडावर हाताची घडी आणि तोंडावर बोट. काय चाललंय म्हणजे मला खरंच कळत नाहीये की तुम्ही त्या महिला आयोग अध्यक्षपदाला एक गरिमा होती हो, एवढे आतापर्यंत अध्यक्ष झाले, एवढी चांगली गरिमा होती, तुम्ही लक्तर काढली हो त्या महिला आयोग अध्यक्षपदाची. म्हणजे तुमच्या पक्षातल्या लोकांनी अन्याय उपद्रव केला की तुम्ही छडीचूप, मग काही बोलणार नाही. पण जिथे दुसऱ्या लोकांवर कुठं आरोप जरी झाला, साबित नाही झाला, तर लगेच तुमचा बड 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 थैथयाट चालू होतं, एकदम थैथयाट. का? कशासाठी? कुणाला खुश करताय? कशासाठी खुश करताय? न्यायाची भूमिका का घेत नाही तुम्ही? म्हणता आम्ही एवढ्या केसेस सोडवल्या. अहो ताई, तुम्ही बदलापूरला नाही पोचलात. अहो ताई, पुण्यामध्ये 4 ते 5 केसेस झाल्या, तिथं तुम्ही नाही पोचलात. तुम्ही काय सांगताय की मी न्याय देतेय? आणि तुम्ही ज्या पदावर बसलायत ना त्याच्यावर तर तुम्ही पक्षनेत्यांवर टीका केलीच नाही पाहिजे. संविधानाच्या हिशोबाने ते तसंच पाहिजे. पण मला कळत नाही, मी खरंच अजित दादा, दादा तुम्हाला विनंती करते, या बाईला आवरा हो, या बाईला आवरा. हे काय करतेय? डोकं ठिकावणार आहे का नाही माहिती नाही. प्रचार काय करतायत? अहो तुम्ही कोणत्या पदावर आहात? कुठे प्रचार करताय तुम्ही? एक पद तुम्ही जेव्हा घेतलंय, खूप चांगलं पद आहे, तुम्हाला सिक्युरिटी आहे, तुम्हाला गाडी आहे, सगळं आहे, ऑफिस आहे, मग कशाला तुम्हाला पक्षाचं पद पाहिजे? हे पण मला, ते पण मला, MLC पण मला. मग दादा तुमच्या पक्षातल्या बाकीच्या लोकांनी काय करायचं? नुसतं असं बसायचं का बघत तिच्याकडे? बस तिला पदावर पद, पदावर. आणि असं कार्य काय आहे मेन म्हणजे मला विचारायचंय दादांना आणि फडणवीस साहेबांना, असं या मॅडमनी काम काय केलंय की तिला बक्षिसावर बक्षीस, बक्षिसावर बक्षीस. म्हणजे तुझी मुदत संपायच्या आधी तुम्हाला पुन्हा पत्र देण्यात आलं. कायद्यात बसतंय का मला नाही माहिती, मला तो अभ्यास करावा लागेल. पण हे खूप वाढलंय आणि हे चुकीचं आहे. तुम्ही जी लखतर आणि त्या पूर्ण याची या पदाची गरिमा घालवली आहे. आत्तापर्यंत नाही घालवली हो ताई कोणी गरिमा, कधीच नाही घालवली. तुम्ही ज्या हिशोबाने आज महाविकास आघाडीची म्हणून नाही बोलत आहे मी, मी एक महिला म्हणूनच इथे बोलतीये की तुम्ही एक लक्षात घ्या, पवार कुटुंब आहे, साहेब काय, सुप्रियाताई काय, अजित दादा काय आणि वहिनी काय, पाण्यात काठी मारली तर पाणी वेगळं होत नाही. कशाला प्रयत्न करतायत त्यांच्यामध्ये दुफळी निर्माण करायची ताई? सुप्रियाताईंनी तुम्हाला स्टेज दिलाय, तुमची प्रतिमा बनवली होती आणि त्याच सुप्रिया सुळेंवर तुम्ही बाण फेकून मारताय.